मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. आ, हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. वो करे जिनको जुदा, मजहब नहीं इल्जाम है. हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन.
भाऊ, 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 एकच मिनिट. खरं म्हणजे भाऊ आमचे, हे पहा, म्हणजे वन्स मोर, भाऊ खरं म्हणजे आमच्या कलावंतांचे आहे. आम्ही त्यांना राजकारणात, मला राग येतो कधी की तुम्ही आमचं क्षेत्र सोडून तिकडे का गेले, पण आता बरं वाटतं, तिकडे गेल्यामुळे जळगाव शहराला इतके पैसे मिळाले. शेवटी शेवटी कलावंतालाच सहवेदना आणि संवेदना असते. भाऊ, मनपूर्वक धन्यवाद. आज तुमच्यातला हा कलावंत आमच्या कायम स्मरणात राहील. मनपूर्वक धन्यवाद. भाऊंच्या एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
हो, काय सांगणार, आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, त्यात स्वतः तुम्ही सुद्धा देशभक्तीपर गीत म्हटलेलं आहे.
हे बघा, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हर घर तिरंगा या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर गणपती उत्सवाची शांतता कमिटीची बैठक जळगाव जिल्ह्याची लावण्यात होती. या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आज तिरंगा रॅली आहे, संगीताचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने सगळे अधिकारी पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आले. देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी त्यामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि मला तरी असं वाटतं की उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या येण्याच्या या पूर्वसंध्येला पूर्ण देश हा आनंद उत्साहामध्ये आहे की ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना त्यांना या गोष्टीचाही गर्व आहे की त्यांनी इंग्रजांची सत्ता मोडीत काढत आपल्या देशावर तिरंगा फडकवला.
तुम्ही स्वतः या ठिकाणी देशभक्तीपर गीत म्हटलेलं आहे.
आता सगळ्यांचा आग्रह होता म्हणून म्हटलं.
हो, एक आढावा बैठक पण पार पडली गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची. त्या बैठकीला पण तुम्ही उपस्थित. दरवेळेचे जे प्रश्न आहेत, रस्त्यात खड्ड्यांचा असेल.